भाऊ बोलला विषय हार्ड.
जिल्हा हल्ला आयुष्य हार्ड. रिअल लोकेशनची मजा खूप वेगळी असते. आम्ही जी सिरियलमध्ये जी शाळा दाखवतो ना, ती पण
हां.
हम्म, ती पण खूप छान.
शाळा खरी आहे.
आधी तर अक्षरा प्रेमात नव्हती पडली, आता अक्षराही प्रेमात पडली. आता हे जेव्हा भुवनेश्वरीला कळेल की आता मास्तरीणबाईंच्याही मनात आहे, तर तेव्हा ती अजून काही स्ट्रॉंग पावलं उचलेल.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे एक अशी जोडी ज्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे, म्हणजेच अधिपती आणि अक्षरा. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, कशी आहेस?
मस्त मस्त, मजेत मजेत.
बरं, सध्या मालिकेची खूप चर्चा सुरू आहे आणि विशेषतः सोशल मीडियावर तू प्रपोज केलंस ते पण कोल्हापुरी अंदाजात. सो साधारणतः ते शूटिंग कसं होतं आणि पुण्याची आहेस तू किंवा ते अ, म्हणजे प्रमा प्रमाण भाषा आहे, पण तो कोल्हापुरी लहेजा पकडणं हे किती अवघड होतं किंवा ते किती एन्जॉय केलंस तू?
अ, मी खरं तर तीन ते चार वाक्यांसाठीच कोल्हापुरी अ, अंदाजात बोलले, तू म्हटलीस तसं. मला खूप मज्जा आली, कारण मुळात मला जेव्हा केव्हा मी कविता ताईला किंवा ऋषीला अ, बोलताना ऐकायचं तेव्हा मला वाटायचं की किती गोड भाषा आहे, किंवा इन जनरल पण ह्या सिरियलच्या आधी मला असं वाटायचं की अ, किती गोड ॲक्सेंट आहे हा. आणि अ, जेव्हा मी सीन करत होते तेव्हा खरं तर मला खूप टेन्शन आलं होतं अ, की तो बरोबर तसा ऑथेंटिक झाला पाहिजे. तर त्यामुळे ऋषी होता माझ्याबरोबर लकीली सगळ्या सीन्समध्ये, त्यामुळे मी त्याला सांगत होते प्रत्येक वाक्य तो एकदा बोलायचा, मग त्याच्यानंतर तो जसं बोललाय तसंच्या तसं मी बोलायचे.
हां.
त्यामुळे खरं तर अ, पूर्ण तयारी त्यांनी करून घेतली. आणि ऋषी इनफॅक्ट कविता ताईला पण अ, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये अ, बरेच इनपुट्स द्यायचा. सो मज्जा आली, काहीतरी वेगळं करायला मिळालं मला.
वेगळं करणं.
हम्म.
आणि आता होपफुली इथून पुढे सुद्धा अक्षराच्या अ, तोंडी अशी वाक्य असतील.
आणि ते तिला तसं बोलताना ब- बघायला आम्हाला पण मजा येत होती. ती
अगदीच, म्हणजे जेव्हा अधिपतीने अ, अक्षराने अधिपतीला प्रपोज केलं ते पण कोल्हापुरी अंदाजात, तेव्हा अधिपतीच्या मनात काय भावना होत्या?
अधिपतीच्या मनात काय, मस्त कारंजेच उडत होते की आमच्या टेलिकास्टमध्ये पण उडलेत, फुल बजेट होतं तिकडे, मागे कारंजे वगैरे उडले ते उपवन तलावाचे. सो तसेच त्याच्या मनात पण कारंजेच उडत असणार अर्थात. आणि एक व- वर्ष सव्वा वर्ष अधिपतीनं आणि सगळ्या प्रेक्षकांनी ज्या क्षणाची वाट बघितली तो क्षण शेवटी डे आउटडोअर मध्ये आला <laughs> आणि म- मजा आली, खरंच खरंच खूप मजा आली.
प्रेक्षकांच्या किती डीएम्सने तुमचं इंस्टाग्राम भरलंय आणि काय डीएम झालंय?
डीएम्स तर अ, ऋषी म्हटला तसं अनेक लोकांनी हे सांगितलं की आम्ही वाट बघत होतो या ट्रॅकची आणि फायनली फायनली ज्यांनी कोणी त्या स्टोरीज शेअर केल्या, ते व्हिडिओ शेअर केले, सगळ्यांनी एकच शब्द वापरला होता की फायनली. तर अ, त्यामुळे त्यावरून आम्हाला सुद्धा कळलं की लोक या क्षणाची किती वाट बघत होते. कारण मुळात अ, ही एक लव्ह स्टोरी आहे आणि लव्ह स्टोरीची सुरुवात आत्ता झाली आहे.
हां.
खऱ्या अर्थाने कहाणीची सुरुवात आत्ता झालेली आहे. त्यामुळे आता त्यांची जी उत्सुकता आहे ती बघून आम्हाला पण खूप छान वाटलं.
अगदीच. पण या मालिकेचं ना कथानक तर अ, छान आहेच, पण अजून एक गोष्ट म्हणजे लोकेशन. तुमच्या प्रत्येक लोकेशन्स फार वेगळे असतात. सो जेव्हा तुम्हाला कळतं की अच्छा आपला नेक्स्ट सीन इथे असणार आहे, तेव्हा आर्टिस्ट म्हणून काय वाटतं किंवा काय साधारणतः विचार असतात?
उपवनला आम्ही शूट केलं आणि ते लोकेशन खरंच खूप सुंदर होतं.
छान होतं, खूपच सुंदर आहे ते.
इनफॅक्ट मी असं म्हणेन की ठाण्यात आम्ही शूट करतो किंवा आम्ही कोल्हापूरला गेलो होतो. ही सगळे लोकेशन्स ना मजा कशामुळे येते माहितीये, तिथले तिथे जी माणसं असतात आणि एक रिअल लोकेशनची मजा खूप वेगळी असते. आम्ही जी सिरियलमध्ये जी शाळा दाखवतो ना ती पण
हां.
हम्म, ती पण खूप छान.
शाळा खरी आहे. त्या शाळेमध्ये अनेक वेळा शॉर्ट्समध्ये तुम्हाला दिसेल की कधी कधी खरीच मुलं येत असतात किंवा फरक पडतो रिअल लोकेशन्सनी.
हां.
स्टुडिओमध्ये ना शूट करणं आणि खूप असं एक साचेबद्ध शूट होतं.
इवन इवन मी तर म्हणतो आता हे अधिपतीचं घर आणि अक्षराचं घर यामध्ये पण किती फरक दिसतो व्हिज्युअली.
हो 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 डेफिनेटली.
अक्षराचं घर जे आहे ते रिअल लोकेशन आहे, तर ते किती छान दिसतं, ते लाईव्ह लाईव्हली दिसतं.
ते स्वतःच्या साईज त्यांनी. हो हो.
हा, त्या खिडकीतून दिसणारं मागचं ते झाड आणि त्या भिंती आणि ते खरं खरं घर आणि स्टुडिओ याच्यात सेट याच्यात खरं तर थोडासा फरक असतो.
आणि ते हे आम्ही समजून घेतो म्हणून आम्हाला खूप मजा येते, कारण अदरवाईज भयानक उन्हात आम्ही शूट केलं उपवनला आणि हे मस्त आमचं सगळं टॅन झालेलं आहे <laughs> एक सॉलिड.
मी गोरा झालो.
<laughs> पण लिटरली उन्हात पावसात आम्ही शूट करत असतो, पण सगळ्याच टीमला खूप मजा येते, कारण मुळात काम करताना मजा येत असेल तर या गोष्टींकडे लक्ष जात नाही.
अगदीच. पण ना ही मालिका अशी जिथे अ, प्रेक्षक तर उत्सुक असतात, पण आम्ही सुद्धा उत्सुक असतो, कारण ट्विस्ट येतात, वेगवेगळ्या लोकेशन्स असतात एकतर, सो आम्हालाही ते आवडतं. पण अक्षरा, आत्ताच्या ट्रॅकमध्ये तुझा वेगळा लुक पाहायला मिळतो, म्हणजे एरवी अ, मास्तरीनबाईंचा टिप साडीचा असा लुक असतो, पण आता वेगळी कलरफुल साडी आहे. सो या लुक बद्दल काय सांगशील?
आता मला असं वाटतं की आपण जेव्हा प्रेमात पडतो, आता अक्षरा नव्याने प्रेमात पडली, तर आपण जेव्हा प्रेमात पडतो तेव्हा आपल्यात काही बदल होत असतात आपल्याही नकळत, आणि कपडे हा तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर त्यामुळे तो बदल पण आता दिसू लागणार आहे कदाचित तिच्या लुकमध्ये. आणि आता काय प्रेमाचा रंग गुलाबी वगैरे असं असेल काही काही डोक्यात, I don't know. तर त्यामुळे ही हा लुक आहे, पण हा रेग्युलर लुक नाही, हा स्पेशल एका एपिसोडचा लुक आहे. आता तो एपिसोड काय आहे हे कळेलच तुम्हाला.
अगदीच. पण ना अजून एक प्रश्न की अ, अक्षरा मास्तरीन बाई आहे आणि ती शाळेत मुलांच्या परीक्षा घेते, पण घरी भुवनेश्वरी तिची परीक्षा घेते. सो भुवनेश्वरीचं मन जिंकण्यासाठी आता अक्षराला किती पापड बेलावे लागणार? कारण अधिपतीचं तर तू आधीपासूनच जिंकलेलं आहेस, पण सासूबाई ज्या मेन आहेत त्यांच्याबद्दल काय सांगशील?
अ, सासूबाईंचं मन जिंकणं हा हे खूप अवघड आहे <laughs> मला असं वाटतं. आणि ते जेव्हा घडेल तेव्हा म्हणजे तो स्टोरीमधला खूप महत्त्वाचा भाग असेल, पण ते जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत स्टोरी असं मला वाटतं. तर अ, त्यामुळे अ, भुवनेश्वरी आणि अक्षरा या दोघीजणी जरी भांडत असल्या तरी त्यांचे स्वभाव खूप सारखे आहेत आणि त्यामुळे त्यांच्यात भांडणं होतात असं मला वाटतं, कारण त्यांची मतं खूप पक्की आहेत दोघींची आणि दोघी खूप हेडस्ट्रॉंग आहेत.
हां.
आणि आता दुर्दैव असं आहे अधिपतीचं की दोघींची मतं ठाम आहेत, पण ती दोन्ही अत्यंत वेगळी आणि अत्यंत टोकाची मतं आहेत.
वेगळी आहे.
अ, हीच जर मतं सारखी असती त्यांची तर त्या खूप चांगल्या मैत्रिणी होऊ शकल्या असत्या, कारण तितक्या त्या स्ट्रॉंग आहेत. तर बघू आता कसं <chuckles> हे घडतंय.
अगदीच ऋषिकेश, तुला हा प्रश्न की जसं की आता अक्षरा म्हणाली दोघींचीही मतं ठाम असल्यामुळे तुझी कुठेतरी गोची होते किंवा सँडविच होते आणि असं खऱ्या आयुष्यातही होतं काही काही ठिकाणी किंवा होत असायचं. तर तुला अशा मुलांचं किंवा पुरुषांचं काही डीएम्स वगैरे आलेत का किंवा त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया आल्यात का याबद्दल?
नाही, स्पेसिफिकली याबद्दल काही आलेलं मला आता आठवत नाही आहेत, पण सँडविच होणं हा प्रकार काही नवीन नाही पुरुषांचं किंवा कोणाचंही. म्हणजे आता पुरुषांचं होतं कारण घरी आई आणि बायको आणि त्याच्यामध्ये सँडविच होणारा नवरा, हे तर इक्वेशन आपण बघतच असतो. आणि हे मालिकेच्या अगदी सुरुवातीपासून जेव्हा अक्षराची एंट्री झाली ह्या सूर्यवंशी कुटुंबाच्या सगळ्या घरामध्ये म्हणा आणि त्यांच्या आयुष्यामध्ये, तेव्हापासून हे सँडविच होणं चालूच आहे. आणि आता तर ते अजूनच वाढले. आणि आता बरं, आधी तर अक्षरा प्रेमात नव्हती पडली, आता अक्षराही प्रेमात पडली. आता यांचं दोघांचा खऱ्या अर्थानं प्रेमाचा संसार सुरू झालाय. आता हे जेव्हा भुवनेश्वरीला कळेल की आता मास्तरीणबाईंच्याही मनात आहे, तर तेव्हा ती अजून काही स्ट्रॉंग पावलं उचलेल कदाचित या दोघांना दूर करण्यासाठी. तेव्हा ते सँडविच, बापरे, अजूनच खतरनाक सँडविच होणार.
अगदीच, म्हणजे तितकं पाहणं सुद्धा तितकंच रंजक असेल. पण अ, shivani, तुला विचारायचं की तुझ्या घरी कदाचित हा व्ह्यू वेगळा असेल, कारण अ, जसं की मुलांचं सँडविच होतं, पण तुझ्या घरी अ, तुझ्या सासूबाईच अभिनेत्री असल्यामुळे ते सपोर्टिव्ह आहे, त्यात विराजा सुद्धा आहे. मग आता जो काही ट्रॅक सुरू आहे, जसं की कोल्हापुरी भाषा थोडं वेगळं आहे, तर याविषयी तू घरी त्यांच्याबरोबर चर्चा करतेस का आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात?
अरे आमच्याकडे घरी अ, फक्त माझ्या सासूबाईच नाही तर माझ्या दोन्ही आजी सासूबाईसुद्धा अ, एकत्र बसून सिरियल बघतात. अ, रोज रात्री आठ वाजताचा ठरलेला कार्यक्रम असतो आणि नुसतं सिरियल बघत नाहीत तर काय आवडलं काय नाही आवडलं हेही सांगतात अत्यंत अ, प्रेमाने. म्हणजे मध्ये मला अ, इतकं असं भरून आलं होतं, कारण आमचा एक आम्ही एपिसोड केला होता, अ, त्यात मध्ये काहीतरी सुरू होतं ड्रामा आणि त्याच्यामध्ये मी सतत रडत होते. भु- भुवनेश्वरी मला खूप बोलत होती आणि मी रडत होते. तर अ, त्यांना इतकं वाईट वाटलं की किती बोलतात आमच्या सुनेला सारखं रडवतात.
काय ग बेचारी.
<laughs> सो खूप इन्व्हॉल्वमेंट आहे आमच्या घरच्यांची आणि जरी या फील्डमधले जरी असलं आमचं कुटुंब तरी सुद्धा इतकी इन्व्हॉल्वमेंट आहे.
हा,
आणि ऑफकोर्स आम्ही घरी चर्चा करतो आणि मी म्हटलं तसं, म्हणजे अनेक वेळा म्हटलंय मी हे की मला खूप मोठा फायदा आहे की माझ्या सासूबाई माझ्या सिनियर आहेत माझ्या फील्डमधल्या, त्यामुळे मला घरी स्टेप्स मिळतात.
हां.
तसं आम्ही ठरवून काही चर्चा करत नाही, कारण ऑनेस्टली घरी कामाविषयी बोलणं होत नाही.
हां.
पण ती मला डेफिनेटली सांगते काय काय योग्य आहे, काय करू नकोस, काय कर.
अगदीच. आणि I think ही खूप प्लस पॉईंट आहे तुझ्यासाठी. पण thank you so much, खूप छान वाटलं गप्पा मारून आणि खरंच खूप छान सुरू आहे मालिका, ती अशीच राहू देत. आणि thank you so much, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला दोघांनाही. Thank you.
Thank you, thank you so
thank you thank you.
जाता जाता काही सांगावंसं वाटेल का?
तर आता हेच सांगेन की सध्या रविवारी पण टेलिकास्ट चालू आहे, तर तुम्ही नक्की बघा. रात्री आठ वाजता आपली मालिका येते झी मराठीवर, tula shikvin changlach dhada. आतापर्यंत तुमचं प्रेम या मालिकेला लाभलेलं आहे, आम्हाला लाभलेलं आहे, तुमचे आशीर्वाद. आणि तुम्ही आतापर्यंत ज्या क्षणाची वाट बघत होतात आणि आम्ही कथानकात तो क्षण आलेला आहे की अक्षराही प्रेमात पडलेली आहे अधिपतीच्या.
हां.
आता इथून पुढे त्यांची लव्ह स्टोरी कशी रंजक होत जाते, कशी लेखिकात गुंफतीये ते बघणं तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी मजेदार असणार आहे. सो नक्की बघत राहा रोज रात्री आठ वाजता tula shikvin changlach dhada झी मराठीवर.
shivani, तुझ्यासाठी एक रिक्वेस्ट आहे, जे आता प्रोमोमध्ये झालं त्यातल्या दोन ओळी फक्त तू अधिपतीला पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी म्हण.
ए भाई ते बोल ना, ते भाऊ बोल ना, बोल ना भाई.
much. <laughs> खरंच?
हा ते तेच तेच
<laughs> ओके,
अधिपती थोडासा पुढे येशील?
थोडा आता वेळ झाला आता त्या गोष्टीला पण.
पुढे आहे ना आयुष्यात थोडासा. <laughs> ओके, काय बोलू?
तोच डायलॉग बोल ना, तो तो जो सध्या जो पॉप्युलर होतोय.
<laughs> तू सुरुवात कर, मी कम्प्लीट करते. तू सुरुवात कर ना, मी कम्प्लीट करते.
ओके ओके ठीक आहे. सो भाऊ बोलला विषय हार्ड.
जिल्हा हल्ला आयुष्य हार्ड. <laughs>
अगदीच. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.